चला तर आज आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. आता तुम्ही म्हणता साबुदाण्याची खिचडी तर प्रत्येकालाच येते. हो, प्रत्येकालाच येते शाबूची खिचडी, पण ज्यांना येत नाही ही त्यांच्यासाठी रेसिपी आहे. तर आता शाबू घेतलेला आहे. आपण काय करायचं, संध्याकाळी शाबू भिजू टाकायचा. सकाळी जर करायचा असेल तर एक 3-4 घंटे चांगला शाबू भिजत ठेवायचा, म्हणजे चांगला भिजतो किंवा मग झटपट भिजणारा पण भेटतो. शाबूचे भरपूर प्रकार आहेत. तर आता मी संध्याकाळीच भिजू टाकणार आहे, कारण की आता नवरात्र येत आहे. एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या पाणी थोडंसं शाबूच्या वरी आलं तेवढं बास होतं, त्याच्यात शाबू भिजतो. जास्त पाणी टाकलं तर चिकट होऊ शकतो. सुटसुटीत पाहिजे शक्यतो. बऱ्याच जणाला काय होतं, चिखल होतो, चिटकून बसतो असं वाटतं, पण बघा शाबू आपला मस्त असा भिजलेला आहे. त्याप्रमाणे पाणी घेतलं तर चिकट होत नाही. आणि मी सांगायचं पद्धत पण वेगळी आहे. तर आता शेंगदाणे घेतलेत, हिरवी मिरची घेतली, बटाट्याचे कातडे काढून घेतलेले आहेत, साल्ट, पण आमच्या इकडे कातडे बोलतात म्हणून मी कातडेच बोलते. तर आपण शेंगदाणे भाजायला ठेवू आणि बटाट्याच्या फोडी करून घेऊ. तर आता उपवास म्हणलं की मला वाटतं सगळ्याला शाबू आवडतो. खरं जर म्हणलं तर घरात एक जणाला उपवास असतो, पण शाबू सगळ्यांसाठी बनतो, कारण की प्रत्येक जणाला शाबू आवडतोच. मस्त असं अजिबात चिकट होणार नाही असं मी तुम्हाला शाबू दाखवते. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खिचडी म्हणल्यावर लक्षात येते, पण असं शाबूच बोललं जातं. तर बटाटे कट करून घेतले आपण, नंतर हिरवी मिरची पण कट करून घेतली आणि आता शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, कारण की मग मस्त जेवढे शेंगदाणे तुम्ही मस्त असं लाल भाजून घेता तेवढं शाबू तेवढीच त्याची चव चांगली लागते खमंग असं. तर बघा, आणि कुट्टा करताना ना थोडासा ओबडधोबडच काढून घ्यायचा मिक्सरमध्ये, लय बारीक करून घ्यायचा नाही, कारण की शाबूला कुट्टा शक्यतो ओबडधोबड असतो. आता आपल्याला सगळं साहित्य खालीच मिक्स करायचं आहे शाबूमध्ये. कुट्टा मी त्याच्यातच टाकलेला आहे. मीठ असो किंवा तिखट असो, आता हिरवी मिरची वापरलेली आहे त्याच्यामुळं थोडीशी कलर येण्यासाठीच आपण बेडगी मिरची पावडर आहे कमी तिखटवाली ती टाकणार आहोत. पण त्याच्या आधी आता काय करू आपण, इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की हिरवी मिरची आपण कट करून घेतली, ती हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हिरवी मिरची चांगली परतून द्यायची, लगेच आपण बटाटे टाकून घ्यायचे. आता बटाट्याला आपल्याला जास्त काय असं एकदम गाळ होऊन द्यायचं नाही आहे, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. तर आता इकडं थोडीशी बेडगी मिरची पावडर कलरसाठी टाकणार आहे. तुम्हाला नसेल टाकायची तरी चालतंय, किंवा तुम्हाला हिरव्या मिरचीतला शाबू नसेल तिखट मसाल्यातला करायचा, तिखट मिरचीचा करायचा असेल तर मिरची स्किप करून शिनी लाल तिखट टाकायचं. आता मीठ टाकलं त्याच्यातच आपण आता छान याला मिक्स करून घेतो.
थोडासा कलर छान येतो म्हणून मी बेटकी मिरची पावडर टाकलेली आहे, कारण की ती तिखट पण नसते आणि हिरवी मिरची तर आपण टाकलेलीच आहे. बघू शकता तुम्ही अगदी सुटसुटीत झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही. तर शाबू भिजू टाकण्यापासून शाबू बनवेपर्यंत ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा. भिजू टाकताना पण भरपूर असं पाणी टाकायचं नाही, जास्त चिखल व्हायसारखं. आणि शाबूला पहिली गोष्ट म्हणजे थोडीशी वाफ काढून घ्यायची. कधी पण शाबू बनवताना थोडासा झाकून ठेवायचा, एकदम कमी गॅस, जेव्हा कमी गॅस करायचा, लो गॅसवरती आपल्याला शाबू ठेवून द्यायचा, म्हणजे छान मस्त असे मधल्यामध्ये वाफाळला जातो आणि मस्त पिटाळ पण लागत नाही, छान लागतो खायला. बघा किती सुटसुटीत झाला आहे. मी आणखी थोडासा याच्यावर झाकून ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही मस्त वाफळेपर्यंत. जर बटाटा थोडंफार कच्चं राहिलं का ते पण परतून जातं आणि मधल्यामध्ये सगळी त्याच्यामध्ये चव उतरली जाते. तर बघू शकता आपला साबुदाण्याची खिचडी कशी एकदम सुटसुटीत झालेली आहे, जबरदस्त खायला पण एकच नंबर. आता सगळ्याच्याच आवडतीचा असतो शाबू, म्हणून म्हणलं चला नवरात्र येते तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता दसरा सुरू असल्यामुळं कामाची खूप गडबड आहे, त्याच्यामुळं रेसिपी मागं पुढं होतीलच. पण आपल्या चॅनलला नवीन असाल आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.